पितृपक्षात कावळ्याने सांगितलेली गोष्ट या पितृपक्षामध्ये सर्वांनी ऐका. या कथेमुळे पितरांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ऐकणाऱ्याच्याही मनाला शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. मित्रांनो, पितृ कधीच आपल्या संततीला त्रास देत नसतात, कारण ते अतिशय दयाळू असतात. मात्र संततीच्या दुर्लक्षणामुळे पितरांना दुःख होतं, कारण श्राद्ध कर्म आणि पिंडदानामुळे त्यांना तृप्ती मिळते आणि ते आपल्या संततीला सुखी, समृद्धी आणि आनंदी जीवनाचे आशीर्वाद देतात. पितरांना कधीच आपली संततीने त्यांना तृप्त करण्यासाठी खूप काही करावं असं वाटत नाही. ते श्रद्धेने केलेले थोडेसेही प्रेमाने स्वीकारतात. असं म्हणतात की श्रद्धेशिवाय श्राद्ध अपूर्ण असतं. याच श्राद्ध पक्षाशी संबंधित काही पौराणिक कथाही आहेत. पितृपक्षाच्या काळात या कथांचे श्रवण अवश्य करावे, ज्यामुळे पितर तृप्त होतात. तसेच आपल्या कुवतीप्रमाणे काही ना काही दानसुद्धा जरूर करावे. मित्रांनो, पितृपक्ष हे फक्त 16 दिवसांचेच का असतात, त्यापेक्षा कमी किंवा जास्त का नसतात? या संदर्भात सर्वात प्रचलित कथा महाभारत काळाशी संबंधित आहेत. परंतु सर्व कथांचा मुख्य मुद्दा हाच आहे की जीवनात दान करायचे किती मोठे महत्त्व आहे आणि दानामध्ये सर्वश्रेष्ठ आहे अन्नदान. कितीही मोठा पापी असला तरी त्याने आपल्या पापांचं प्रायश्चित्त म्हणून दान केलं तर सर्वात मोठं पापसुद्धा नष्ट होतं. पापांचं प्रायश्चित्त करण्याचे काही सत्कर्म सांगितले आहेत, जे आज आपण जाणून घेऊया. महाभारतात एक प्रसंग येतो की मृत्यूनंतर दानवीर कर्ण, ज्याने आपल्या संपूर्ण जीवनात दान केलं आणि त्याच्या दानवीरतेसाठी ओळखला जात होता. जेव्हा मृत्यूनंतर दानवीर कर्णाचे आत्मा स्वर्गलोकात पोहोचला तेव्हा त्यांना स्वर्गलोक तर प्राप्त झाला, पण जेव्हा भोजनाची वेळ आली तेव्हा इतर पुण्यात्म्यांसाठी स्वादिष्ट अन्न सर्वसमावेशपणे सादर करण्यात आले. तर कर्णाच्या समोर सोने आणि चांदी ठेवले गेले. हे पाहून कर्ण चित्रगुप्तकडे गेले आणि आपल्या व्यथेला व्यक्त केले. चित्रगुप्तांना विचारले, मी तर माझी सर्व संपत्ती दान केली, अगदी माझे कवच कुंडल देखील दान केले जे माझे रक्षण करायचं, तर आता माझ्यावर कोणतं ऋण बाकी आहे? तेव्हा चित्रगुप्तांनी कर्णाला सांगितले, राजा, तुम्ही देवऋण आणि ऋषीऋण तर फेडले आहे, परंतु अजून तुमच्यावर पितृऋण शिल्लक आहे. आता मी तुम्हाला सांगतो की 3 ऋण आपल्याला जीवनात फेडावेच लागतात. जर यापैकी एकही ऋण शिल्लक राहिले तर मोक्ष कधीच मिळू शकत नाही. मनुष्याने आपल्या आयुष्यात या 3 ऋणांची पूर्तता केली पाहिजेच. चित्रगुप्त कर्णाला पुढे सांगतात, हे राजन, तुम्ही तुमच्या संपूर्ण जीवनात संपत्ती आणि सोन्याचे दान केले आहे, परंतु कधीही अन्नदान केले नाही. जोपर्यंत तुम्ही ऋण फेडत नाही तुम्हाला मोक्ष मिळणार नाही. तसेच तुम्ही कधीही पितरांसाठी श्राद्ध किंवा तर्पण केले नाही. कर्णाचे चित्रगुप्तांना उत्तर दिलं, मला हेच माहिती नव्हतं की माझे पूर्वज कोण होते, त्यामुळे मी त्यांच्यासाठी काहीच करू शकलो नाही. तेव्हा चित्रगुप्तांनी कर्णाला सांगितले, चूक सुधारण्याची संधी दिली आणि 16 दिवसांसाठी पृथ्वीतलावर पाठवलं. तिथे कर्णाने आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्यासाठी श्राद्ध भोजनाचे दान आणि तर्पण केले आणि या 16 दिवसांचा कालावधीला पितृपक्ष असं म्हटलं गेलं. यामुळे वर्षभरात फक्त 16 दिवसातच पितरांच्या स्मरणार्थ जलांजली, पिंडदान, तर्पण इत्यादी केले जातात. अमावस्येचा दिवससुद्धा पितरांना समर्पित मानला जातो. परंतु विशेषतः अशी श्रद्धा आहे की या 16 दिवसात पितरांच्या नावाने केलेले दान आणि पुण्यकर्म त्यांना यमलोक कारण किंवा स्वर्गात मोक्ष प्राप्त करून देतात. श्राद्ध पक्षाशी संबंधित आणखीन एक पौराणिक कथा आहे. धीर आणि वीर नावाचे दोन जुळे भाऊ राहत होते. ते वेगवेगळे राहत होते. वीर श्रीमंत होता आणि धीर गरीब होता, पण दोघांमध्ये अतिशय प्रेम होतं. वीरची पत्नी गर्विष्ठ होती तर धीरची पत्नी साधी आणि मनमिळाऊ होती. परंतु पितृपक्ष सुरू होताच वीरची पत्नी त्याला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगू लागली. वीर हा व्यर्थ गोष्ट मानून ते टाळून पाहत होता. परंतु त्याच्या पत्नीला वाटले की लोक काय म्हणतील, म्हणून तिने ठरवले की तिच्या माहेरच्या लोकांना आमंत्रित करून तिची श्रीमंती दाखवण्याची ही संधी आहे. ती म्हणाली, तुम्ही माझ्या त्रासामुळं असं म्हणत असाल, परंतु मला कोणतीही गोष्ट अडचण येणार नाही. मी धीर भाऊजींच्या पत्नीला बोलावते आणि आम्ही दोघी मिळून सगळं काम करून. मग वीरच्या पत्नीने धीरच्या पत्नीला दुसऱ्या दिवशी आपल्या घरी यायला सांगितले. दुसऱ्या दिवशी धीरची पत्नी घरी आली. पहाटे येऊन सगळा स्वयंपाक केला, तिने तयार केला आणि पक्वानाचं जेवण बनवलं. सगळं आटोपून ती परत आपल्या घरी गेली, कारण तिलासुद्धा पितरांचे श्राद्ध आणि तर्पण करायचे होते. ती घरी गेली, पण वीरच्या पत्नीने तिला एकदासुद्धा थांबवण्याचा आग्रह केला नाही आणि तीही थांबली नाही. नंतर धीर वीरचे पितर पृथ्वीतलावर आले. वीरच्या घरी गेले तर काय पाहता, त्यांच्या सासरवाडीची लोकं तिथे भोजनासाठी आले होते. ते दृश्य पाहून त्यांचे पितृ निराश होऊन पितृ धीरच्या घरी गेले. तेथे काय होतं तर पितरांच्या नावाने फक्त दिवा आणि अगरबत्ती लावण्यात आली होती. पितरांनी ती राख स्पर्श केली आणि उपाशीच नदीच्या किनारी निघून गेले. काही वेळातच सर्व पितर एकत्र आले आणि आपापल्या घरात केलेल्या श्राद्धाच्या शुभेच्छा एकमेकांना देऊ लागले. वीर आणि धीरच्या पितरांनी सुद्धा आपली व्यथा सांगितली. मग त्यांनी असा विचार केला की जर धीर सक्षम असता तर त्यांना कदाचित उपाशी राहावं लागलं नसतं, म्हणून धीरच्या घरी तर दोन वेळाचं जेवणही मिळत नव्हतं. हा सर्व विचार करून त्यांनी धीरची किंवा धीरची किव आली आणि ते नाचत गात म्हणू लागले की धीरच्या घरी धन यावं, धीरच्या घरी धन यावं. संध्याकाळ होऊ लागली, पण धीरच्या मुलांना काहीच खायला मिळत नव्हतं. ते आईला म्हणाले, आम्हाला भूक लागली आहे. त्यांना टाळण्यासाठी धीरची पत्नी म्हणाली, स्वयंपाकघरात जो डबा ठेवला आहे तो उघडा आणि जे काही मिळेल तेवढं वाटून खा. मुलं तेथे गेली आणि बघतात तर डब्यात काय दिसलं? मोहरांनी भरलेला होता तो डब्बा. ते धावत धावत आईकडे आले आणि तिला सगळी हकीकत सांगितली. स्वयंपाकघरात येऊन धीरची पत्नी हे सर्व पाहून थक्क झाली. अशा प्रकारे धीर ही श्रीमंत झाला. पण धन मिळालं तरी तो गर्विष्ठ झाला नाही. कारण दुसऱ्या वर्षी पितृपक्षाला श्राद्धाच्या दिवशी पत्नीने 56 प्रकारचे पक्वान्न बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केलं, त्यांना भोजन दिलं आणि दक्षिणाही दिली. धीर आणि जाऊबाईंना सोन्या चांदीच्या ताटात भोजन दिलं. यामुळे पितृ खूप प्रसन्न आणि तृप्त झाले. तर अशा प्रकारे मित्रांनो, पितरांना प्रसन्न करण्यासाठी अन्नदान, पिंडदान, तर्पण करणे खूप महत्त्वाचे आहे. पितरांना प्रसन्न केले तर ते आपल्याला आशीर्वाद देतात आणि आपल्यावर कसलंही संकट येत नाहीत.